चैत्र नवरात्रीची सांगता नवमीने होणार आहे आणि त्याच दिवशी प्रभू श्रीरामाचा जन्म असणार आहे. भारताच्या उत्तरेकडील राज्यात मुख्यत्वे चैत्र नवरात्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. याचं कारणच मुळात त्या पाठोपाठ येणाऱ्या श्रीराम नवमीचं असतं. रामनवमी देशभरात उत्साहात साजरी केली जाईल. मात्र तुम्हालाही यंदा रामनवमी तुमच्या परिवारासाठी अतिशय संस्मरणीय बनवायची असेल तर रामनवमीला काही गोष्टी घरात आणाव्यात. या गोष्टी घरात आणल्याने घरात भक्तीचं आणि प्रसन्नतेचं वातावरण राहतं असं सांगितलं जातं. पाहूयात रामनवमीला घरात कोणत्या वस्तू आणाव्यात. रामनवमीला काय कराल खरेदी? या दिवशी पूजेच्या वस्तू, शुभ वस्तू, पिवळ्या वस्तू किंवा सोने खरेदी करा. रामनवमीच्या दिवशी चांदीचा हत्ती खरेदी करून घरात स्थापित करावा. रामनवमीला तुम्ही हनुमान किंवा श्रीराम सीतेची मूर्ती देखील खरेदी करू शकता. या दिवशी तुम्ही घरासाठी सजावटीच्या वस्तूही खरेदी करू शकता. रामनवमीच्या दिवशी वाहन, जमीन किंवा इमारत खरेदी करणे देखील शुभ असते. कसा साजरा करतात रामनवमीचा दिवस? या दिवशी घरोघरी धार्मिक ग्रंथांचं वाचन केलं जातं. संध्याकाळी घरात रामरक्षा स्तोत्र म्हटलं जातं. अनेक ठिकाणी भजन कीर्तनाचे आयोजनही केले जाते. रामाची मूर्ती फुलांनी आणि हारांनी सजवली जाते आणि पाळण्यामध्ये स्थापित केली जाते. अनेक ठिकाणी पालख्या किंवा मिरवणुका काढल्या जातात. अयोध्येत रामजन्म उत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. रामनवमी पूजन पद्धत. रामनवमीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला, प्रार्थना स्थळाची नीट स्वच्छता करावी. आता हातात अक्षदा घेऊन संकल्प करा. यानंतर भगवान श्रीरामाची पूजा सुरू करा. तसेच रोळी, चंदन, उदबत्ती, सुगंध इत्यादींनी षोडशोपचार पूजा करावी. पूजेमध्ये गंगाजल, फुले, 5 प्रकारची फळे, मिठाई इत्यादींचा वापर करावा. भगवान रामाला तुळशीची पाने आणि कमळाची फुले अर्पण करा. पूजा केल्यानंतर आपल्या इच्छेनुसार रामचरितमानस, रामायण किंवा रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे. प्रभू रामाच्या आरतीने पूजा पूर्ण करा. जाणून घ्या काय आहे रामनवमीचा इतिहास. हिंदू धर्मानुसार प्रभू राम भगवान विष्णूचा 7वा अवतार आहे. महाकाव्य रामायणानुसार अयोध्येचा राजा दशरथ याला 3 बायका होत्या, परंतु बराच काळ लोटला तरी त्याला कोणत्याही पत्नीकडून संतती होत नव्हती. पुत्रप्राप्तीसाठी राजा दशरथ यांना वशिष्ठ ऋषींनी पुत्रेष्टी यज्ञ करण्यास सुचवले होते. दशरथाने शृंगी ऋषींसोबत हा यज्ञ केला. यज्ञ संपल्यानंतर महर्षींनी दशरथाच्या 3 पत्नींना खीरची वाटी खायला दिली. काही महिन्यांनी तिन्ही राण्या गरोदर राहिल्या. राजा दशरथाची ज्येष्ठ राणी कौशल्या हिने रामाला जन्म दिला, तर कैकेयीने भरताला, सुमित्राने लक्ष्मण आणि शत्रुघ्न या जुळ्या मुलांना जन्म दिला. रावणाचा नाश करण्यासाठी रामाचा जन्म पृथ्वीवर झाला. या उपायांनी होतील वैवाहिक जीवनातील समस्या दूर. रामनवमीच्या दिवशी खीर बनवा. ही खीर तासभर चंद्राच्या प्रकाशात ठेवा. आता ही खीर पती पत्नीने मिळून खावी. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल, दुरावा दूर होईल.
रामनवमीला एका भांड्यात पाणी घेऊन ओम श्री हरी रामचंद्राय श्री नम या रामरक्षा मंत्राचा 108 वेळा जप करा. हे पाणी घराच्या कानाकोपऱ्यात शिंपडा. हा उपाय केल्याने वास्तुदोष दूर होण्यासोबतच नकारात्मक ऊर्जाही संपते. श्रीरामचंद्र कृपालू भजुमन अर्थात श्रीराम स्तुती 3 वेळा वेगवेगळ्या वेळी भगवान श्रीरामाच्या मंदिरात किंवा रामनवमीला त्यांच्या चित्रासमोर पाठ करा. असे केल्याने माणसाचे दुःख दूर होतात. रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामाच्या भक्तांनी हनुमानजींची स्तुती करावी आणि हनुमान चालिसाचा पूर्ण पाठ करावा. हा उपाय केल्याने व्यक्तीवर श्रीराम आणि हनुमानजींची कृपा कायम राहते. कधी साजरी होते रामनवमी? हिंदू धर्मग्रंथांमध्ये असे लिहिले आहे की मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम यांचा जन्म याच दिवशी झाला होता. म्हणूनच आजच्या दिवशी म्हणजेच दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाची नवमीला हा हिंदूंचा प्रमुख उत्सव रामनवमी म्हणून साजरा केला जातो. भगवान श्रीरामांचा जन्म चैत्र शुक्ल पक्षाच्या नवमी दिवशी पुनर्वसू नक्षत्रात आणि कर्क राशीत झाला. रामनवमी देशभरात मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. या दिवशी रामाची विशेष पूजा केली जाते. धार्मिक मान्यतांनुसार भगवान श्रीरामाच्या कृपेने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. मान्यता आहे, रामनवमीचा हा सण हिंदूंचा सर्वात शुभ सणांपैकी एक आहे. चैत्र नवरात्रीच्या नवव्या दिवशी हा सण साजरा केला जातो. दिवसभर ईश्वराचे भजन, स्मरण, स्तोत्र, पाठ, हवन आणि उत्सव साजरा करावा. तसेच रामायण वाचणे आवश्यक आहे. या दिवशी मर्यादा पुरुषोत्तमाचे आदर्श अंगीकारण्याचा संकल्प करावा. प्रभू श्रीरामचंद्र चरित्र श्रवण करून जागरण करा. दुसऱ्या दिवशी दशमीला पारायण करून व्रत सोडावे. हे व्रत नित्य, नैमित्तिक आणि काम्य अशा 3 प्रकारचे आहे. नित्य होण्याबरोबर याला निष्काम भावना ठेवून आयुष्यभर केले तर आयुष्य आनंदमय होते. एखाद्या निमित्ताने हे व्रत केल्यास त्याचे यथेच्छ फळ मिळते. विश्वासाने हे व्रत केल्यास महान फळ मिळते. चैत्र शुक्ल नवमीला रामनवमी असे म्हटले जाते. या दिवशी कौशल्येने भगवान श्रीरामाला जन्म दिला होता. भारतीय संस्कृतीत हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. रामनवमीचे एक व्रतही आहे. भगवान श्रीरामाचा जन्म चैत्र शुक्ल नवमी गुरुवार पुष्य आणि कर्क लग्नात झाला होता. विशेष म्हणजे महाकवी तुलसीदास यांनी याच दिवशी रामचरितमानस लिहिण्यास सुरुवात केली होती. चैत्र शुद्ध नवमी हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवरात्रीचा नववा दिवस आहे. या तिथीस भगवान विष्णूचा सातवा अवतार समजले गेलेले श्रीराम यांचा जन्म झाला. हा दिवस श्रीराम नवमी म्हणून साजरा करतात. त्या दिवशी दुपारी सूर्य डोक्यावर आल्यावर दुपारी 12 वाजता रामजन्माचा सोहळा होतो. श्रीरामांच्या चित्रास व मूर्तीस इतर हारांसमवेतच गाठी पण घालतात. श्रीरामांची पूजा करताना त्यांना करंगळीजवळच्या बोटाने म्हणजेच अनामिकेने गंध लावतात. तसेच श्रीरामांना हळद कुंकू वाहताना आधी हळद आणि नंतर कुंकू उजव्या हाताचा अंगठा आणि अनामिका यांच्या चिमटीत घेऊन चरणांवर वाहतात. श्रीरामांना केवडा, चंपा, चमेली अन जाई ही फुले वाहतात. त्यानंतर आरती करून प्रसाद वाटतात. रामजन्माच्या दिवशी साजऱ्या केल्या जाणाऱ्या उत्सवात रामजन्माचा पाळणा अवश्य म्हटला जातो. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.